तुमच्या आसपासच्या परिसरात जर एखादी Masjid असेल तर त्याच्यावरचा भोंग्यांचा तुम्हाला अनेकदा आवाज ऐकायला आला असेल. आता त्याचा तुम्हाला त्रास होतो का नाही हा प्रश्न वेगळा, पण या भोंग्यांच्या आवाजावरचं राजकारण तुम्हाला आम्हाला नवीन नाही. अगदी बाळासाहेब ठाकरे यांनी देखील अनेकदा मशिदीच्या भोंग्यांवर बंदी घालायची मागणी केली होती. आता तीच मागणी गेल्या काही वर्षांपासून राज ठाकरे करत आहेत. राज ठाकरेंच्या मागणीनंतर काही प्रमाणात भोंग्यांवर कारवाई करण्यातही आली होती, पण नंतर पुन्हा एकदा ही कारवाई थंड पडली. पण काल हाच मुद्दा पुन्हा विधानसभेत आला. यावर विधानसभेत प्रश्न विचारण्यात आला व उत्तर देताना मुख्यमंत्री Devendra Fadnvis म्हणाले, कायद्यानुसार अधिक डेसिबलने हे भोंगे जर वाजत असतील तर प्रदूषण नियामक मंडळ कारवाई करतं. कुणालाही सरसकट भोंग्यांची परवानगी देणार नाही. राज्यातल्या प्रार्थना स्थळावरच्या भोंग्यांवर आता सरकारची कडक नजर असणार आहे. जो कोणी पंचावन्न डेसिबलच्या नियमांचं उल्लंघन करणार त्याची परवानगी कायमची रद्द करण्यात येईल, असं मुख्यमंत्री Devendra Fadnvis यांनी स्पष्ट केलं. राज्यात जर कोणी पंचावन्न डेसिबल आणि पंचावन्न डेसिबलचे उल्लंघन केलं तर त्याला पुन्हा कधीच परवानगी देण्यात येणार नाही. भोंग्यांची जप्ती केली जाईल. याचे तंतोतंत पालन होत आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी ही पोलीस निरीक्षकांची असेल. पोलीस निरीक्षकाने प्रत्येक प्रार्थना स्थळाला भेट देऊन तपासणी करावी. त्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये मीटर देण्यात आला आहे, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तुमच्या भागात असे काही भोंगे आहेत का आणि तुम्हाला त्याचा त्रास होतो का? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा.